या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. चार ते पाच दिवसांपूर्वी नांदूर नाका इथं दोन गटात झालेल्या हाणामारीमध्ये गंभीर जखमी झालेल्या राहुल धोते या युवकाचा आज सकाळच्या वेळेसच मृत्यू झालेला आहे. किरकोळ कारणावरून भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे समर्थक आणि आकाश धोते यांच्यामध्ये वाद झाला. वाद झाल्यानंतर अवघ्या काही वेळात या वादाचं पर्यावसन तुफान हाणामारीमध्ये झालं. या दरम्यान संशयित पवन निमसे आणि त्याच्या साथीदारांना राहुल निमसे याच्यावर वार केले. डोक्याला गंभीर इजा सुद्धा करण्यात आली होती. या हाणामारी दरम्यान राहुल धोत्रे यांचा कोथळा सुद्धा बाहेर काढून निघाला होता आणि जबर ते जखमी झाले होते. यावेळेस राहुल यांच्यावर अपोलो हॉस्पिटलमध्ये उपचार होते, शस्त्रक्रिया करून उपचार सुरू होते. मात्र डोक्याला गंभीर इजा झाल्यानं राहुल धोत्रे यांची प्रकृती चिंताजनक होती आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर गुन्ह्यानुसार माजी नगरसेवक उद्धव निमसे अजूनही फरार असल्याची माहिती मिळते. गुन्ह्यातील कलमांमध्ये बदल झालेला असून आता भाजपचे माजी नगरसेवक उद्धव निमसे यांच्यावर एकशे तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक करण्यासाठी पथकं रवाना केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी दिली आहे.
नांदूर नाक्याला जी घटना घडलेली आहे त्याच्यातील जखमी राहुल धोत्रे आज डॉक्टरांनी मयत घोषित केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये जुना कलम तीनशे दोन आणि नवीन तीनशे एक हे कलम वाढ करण्यात आलेली आहे आणि पुढील जे उर्वरित आरोपी आहे ते लवकरात लवकर आम्ही अटक करण्यासाठी दोन टीम रवाना केलेल्या आहे.
Police Maza news तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा दोन मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून पाच उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल. तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे सात नऊ सात सात दोन शून्य एक दोन नऊ आठ. अधिक माहितीसाठी भेट द्या W W W dot police Majha dot com.
Police Majha न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.